आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या 20 बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरीप हंगामात पुरेसा पाऊस न झाल्याने पिकाच्या उत्पादनात 30% जास्त घट झाली. शेतकऱ्यांना मिळणार आहेत 11.69 कोटींची दुष्काळी मदत. हे अनुदान हेक्टरी 8,500 रुपये याप्रमाणे मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. परंतु आचारसंहितेमुळे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यास वेळ लागणार आणि शेतकरी मित्रांनो, रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाल्यास सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 4 मंडळांना पीक विमा मिळालाच नाही. नेवासा तालुक्यातील मंडळ आहेत, म्हणजेच की जिल्हा अहिल्यानगर. आता हे अहिल्यानगर जिल्हा म्हणजे कोणता जिल्हा हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. शेतकरी संघटना प्रहार हे आक्रमक झाले आहेत. पीक विमा तात्काळ दिला नाही तर 27 मार्चला आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला. फेब्रुवारीतील पीक नुकसानीची मदत आचारसंहितेत अडकणार. निवडणुकीच्या धामधुमीत शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षितच. वीज सवलतीचा अध्यादेश जारी. युनिटला 1 रुपया सवलत देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. राज्य सरकारचा आजचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय म्हणजेच की राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वैद्यकीय महाविद्यालयात सेवा देणाऱ्या मानसेवी अध्यापकांच्या मानधनात भरघोस वाढ करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता 1,500 रुपये असलेल्या मानधनावरून थेट 30,000 रुपये करण्यात आलेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी. खरीप हंगामात सुरुवातीला पावसाने हुलकावणी दिली, त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे कापूस केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्या अशी मागणी चोपडा येथील शेतकरी संघटनेने केली आहे. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार असून आयोगाच्या आदेशानुसार शनिवारपासून म्हणजेच की आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आचारसंहितेत कामाला आता बसणार ब्रेक. तांत्रिक मान्यता कारभार आदेशही लांबणीवर. पीक विमा व बोनसच्या रकमेचा पत्ताच नाही. शेतकरी सापडले संकटात. पीक कर्जाच्या परतफेडीची शेतकऱ्यांना चिंता. आजचा महत्त्वाचा हवामान अंदाज म्हणजेच की पुढील 3 दिवस पूर्व विदर्भासह जिल्ह्यात विजांच्या कडकडासह मेघगर्जना आणि वादळासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मोठा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी शून्य व्याजदर योजना कायम ठेवा, शेतकऱ्यांची मागणी. सरकार रोजच घेतोय नवीन निर्णय, शेतकरी संभ्रमात.
लोकसभा निवडणुकीची तारीख आज जाहीर होणार. पात्र लाभार्थ्यांना डावलून अपात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. सरपंचाच्या सहीविना हे प्रस्ताव मंजूर झाले. खंड विकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. मालमत्ता कर थकविणाऱ्या बड्या थकबाकीदार आणि विरोधात महापालिकेने धडक कारवाई सुरू केली. थकबाकीदारांची दुसरी यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. अपडेट आहे मुंबई येथील.